लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या डॉक्टर अभिनंदन धोत्रे याचे कोणत्याही वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये अशा मागणीचे निवेदन समस्त बौद्ध समाज टाकवडेवेस यांच्या वतीने इचलकरंजी बार असोसिएशनला देण्यात आले. 4 दिवसापूर्वी तरुणीशी लगट करत तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी शनिवारी गावभागातील महाराणा प्रताप चौकातील धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. रविवारी दुपारी संतप्त नागरिकांनी धन्वंतरी क्लिनिक इमारतीवर दगडफेक करत दवाखान्याचा फलक व इमारतीच्या काचांची तोडफोड केली होती. सध्या धोत्रे हे फरारी आहेत. सोमवारी दुपारी समस्त बौद्ध समाजाच्या वतीने इचलकरंजी बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना वस्तुस्थितीची माहिती देत डॉक्टर धोत्रे याचे कोणीही वकीलपत्र घेऊ नये अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.